5 बागडे आहेत वाट्याला. बागड्यांचा वाटा 100ला सर्व आहे ना, मस्त इथे 100 100ला आहे. आणि इथे काठी बघताय, काठी कशी लावले? 200ला काठी लावले. आणि हा मित्रांनो सगळा वाटा आहे ना मिक्स मावरा 400 रुपयाला आहे इथे.
200ला वाटा, दोन वाटे 300ला देतात.
हे पापलेट कसं आहे?
पापलेट 500ला.
500ला. तर नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आपण आलो होतो म्हणजे दिवाळे कोळीवाड्यामध्ये, खास करून आहे ना मच्छी मार्केटची व्हिडिओ घेण्यासाठी. तर चला बघूया मित्रांनो की दिवाळे कोळीवाड्यामध्ये कोणकोणता मावरा आहे आणि भाव रेट सर्व जाणून घेऊया आणि बघूया की मार्केट कसं आहे, ते मोठं आहे की छोटं आहे. तर चला करूया ती म्हणजे व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी हे बघा, आपण आता आहोत म्हणजे मच्छी मार्केटच्या बाहेरच. तर खूप मोठा असा मार्केट दिसतोय. तर बघूया इथला भाव रेट. ते बघतोय मावरा इथे. काही पापलेट कसं आहे?
पापलेट 500ला बघा.
500ला.
हा,
500ला बघा पापलेट आहेत. आणि कसं किती पापलेट येतील तरी वाट्याला?
1 2 3 4 5 7 आणि 500ला 4 हलवे
7 पापलेट आहेत बघा. आणि 500ला 4 हलवे आणि मीडियम साईजचे आहेत.
आणि 3 सुरमई 500,
3 पीस सुरमई 500ला आहे बघा. मस्त असा होलसेल रेट आहे इथे. आणि बागडे बघताय, बागडे कसे?
100ला 4.
100ला 4. आणि ही कोलबी 100ची बघा.
कोलबी पण 100ची.
मस्त असा वाटा आहे इथे. हे कुठलं आहे?
आपलूस आपनूस आपनूस
हाणूस. तर हापणूस बघताय तुम्ही, बिग साईजचा हापणूस आहे आणि 400 रुपये किलोने आहे बघा. आणि पापलेट कसं आहेत?
पापलेट किलो 800.
पापलेट 800 रुपये किलोने आहे. आणि हा बघा
बांगडे आहेत 200 रुपये किलो.
बागडे 200 रुपये किलोने.
200.
लेपा 200ने आहे बघा.
वडा
वरा मासा बघताय 200 रुपये किलोने आहे. आणि लेपा बघताय, लेपा कसा आहे हो?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. आणि हलवा
हलवा 500.
500ला किलो आहे. आणि इथे बघताय जिताडा बघताय तुम्ही
जिताडा आहे मस्त 600 रुपये किलो.
600 रुपये किलोने. आणि चिंबोऱ्या बघा 500 रुपयेला. हे बघा
शंभर एक सुरमई मस्त लाटेचे आहेत.
चिंबोऱ्या बघताय, मस्त अशा भरलेल्या चिंबोऱ्या आहेत,
ताना मस्त देऊ का 1 किलो भरलेले आहेत लालिटेचे.
भरलेले आहेत बघा. आणि मादी आहे. आणि मादी आहे ना, जिचा कष्ट मोठा ती मादी असते आणि छोटा असते ना तो नर असते.
मस्त असे चिंबोरे आहेत. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई 600 रुपये किलो.
600 रुपये किलोने आहे बघा. ताई आपलं नाव काय?
प्रमिला.
प्रमिला ताईंचं नाव आहे. आणि इथे बघताय पोपट मासा होता.
पोपट मासा, राणी मासा आहे, मावली मासा, जिताडा, पाला.
पोपट कसा होता बघा मित्रांनो, पाला आहे, राणी मासा आहे, पोपट आहे. आणि हे काले मासे कसे?
किलो 300.
300 रुपये किलोने आहे. आणि साईज बघा, मस्त अशी साईज आहे इथे. तर बघूया आता पुढे आणखी. ताई पापलेट कसं आहे?
500ला 6 आहे.
500ला 6 आहेत मोठे आणि हे 400ला 6. आणि कोलंबी 200ला. आणि इथे वाटते हलवा वगैरे मस्त आहे तिथे. 500ला आहे. आणि सुरमई 600ला. ताई चिंबोरे कसे लावले?
चिंबुऱ्याचे सगळे 1000 रुपये.
1000 रुपयाचे आहे बघा. आणि मोठ्या साईजच्या चिंबोरे आहेत तिथे. आणि हे आपल्या तिसऱ्या
तिसऱ्या 100ला वाटा.
100ला वाटा आहे मस्त असा. आणि इथे कोलंबी आहे ना, सोलूनही भेटेल आणि तशीही भेटेल तुम्हाला. कोलंबी कशी आहे?
कोलंबी देव
कशी लावले?
100.
100 रुपयाला लावले बघा. आणि मार्केट आहे ना आज रविवार असल्यामुळे फुल असा भरलेलं आहे इथे. आणि इथे बघताय तांब बघताय बिग साईजची. ताई तांब कशी लावले? 1000 रुपये किलोनी ना? 1000 रुपये किलोनी ताल लावले. आणि यो कुठला? मोरोसा बघताय, कसा लावले? 800 रुपये किलोने, 700 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल बघा. तर आता बघूया पुढे आणखी. इथे बघताय मित्रांनो तायर. ताई पापलेट कसं लावले?
900 रुपये किलो.
900 रुपये किलोने. आणि पापलेटची साईज ही मस्त मोठी आहे इथे हे बघा. आणि हे छोटे साईजचे 500 रुपयाला 4.
500ला 4.
आणि सुरमई कशी लावले?
तुम्ही 600ची आहे.
600ची लावले. आणि जिताडा बघा मस्त मीडियम साईजचा आहे. जिताडा कसं लावले?
800.
800 रुपये किलोने. आणि इथे बघताय तिसऱ्या म्हणजे शिंप्या बघताय तुम्ही. शिंप्या कशा लावल्या?
100ला वाटा.
100ला वाटा आहे बघा. आणि मस्त असा वाटा आहे इथे. आणि चिंबोऱ्या बघा मस्त मोठमोठ्या चिंबोऱ्या आहेत इथे. चिंबोऱ्या कशा लावल्या?
ते 800.
800 रुपयाला आहे बघा मस्त. तर आता मस्त मोठमोठा मावरा आहे इथे मित्रांनो. राधा रावस बघताय तुम्ही, कसा लावले? 700 रुपये किलो आणि कटिंग 1200 रुपये. आणि या जिताडा
जिताडा 600 रुपये.
600 रुपये किलोने. आणि इथे बघताय तारली बघताय तुम्ही, म्हणजे काटा मासा. ही तारली कशी लावली? काटी
काटेरी 250 रुपयाची एक आहे.
250 रुपयाची एक लावले बघा. आणि बागडा कसा लावले? बागडा
बांगड्या 250 रुपये.
250 रुपये किलोने आहे. आणि मस्त असा होलसेल रेट आहे. आणि इथे हलवा बघताय, हलवा कसा लावलाय?
हलवा 700 रुपये.
600 रुपये किलोने. आणि इथे बघताय सुरमई, सुरमई कशी लावली आता? 1000 रुपये किलोनी सुरमई. आणि बिग साईज सुरमई आहे बघा मस्त. आणि हे हलवा 800 रुपये किलोने आहे बघा. आणि बोंबील,
बोंबील वाटा 200,
बोंबील वाटा 200 रुपये आणि किलोला 400 हा बघा. आणि हा 200 रुपयाला वाटा आहे. आणि हे पापलेट
प्लेट जोडी 1200
जोडी आहे ना 1200 रुपयाला आहे, पण साईज पण तशी आहे बघा.
आणि कापडी पापलेट 1300 कापडी
हे कुठले पापलेट? कापरी पापलेट बघताय तुम्ही, कसे? 1300 रुपयाला आहे बघा,
जोडी
जोडी 1300 रुपयाला आहे.
आणि किलो 1200.
आणि हा किलोचा आहे आणि 1200 रुपये किलोला हे बघा. 4 पापलेट किलोला बसतात.
कोलबी 500 रुपये.
आणि कोलबी बघता तुम्ही 500 रुपये किलोने आहे बघा. आणि आज रविवार असल्यामुळे मार्केट आहे ना फुल असं इथे भरलेलं आहे मस्त. मित्रांनो बघताय बिग साईज वाव बघताय तुम्ही. काका वाव कशी लावले? 1400 रुपये किलोनी पिवली वाव आहे बघा, मस्त अशी एक नंबर वाव बघताय तुम्ही. मित्रांनो खापरे पापलेट बघताय तुम्ही. ताई पापलेट कसं लावलं? 2000 रुपये खापरे पापलेट बघताय तुम्ही. आणि पापलेट बघा, पापलेट कसं लावले ताई? कसा भाव आहे?
1 किलो 1800.
1 किलोला 1800 रुपये. आणि साईज पण बघा तशीच आहे, मस्त बिग साईज आहे बघा. साईज बघा एकदम मोठी साईज आहे ते.
लेना पापलेट.
आणि एक
अरे क्या तेरा आते ही
1500 रुपयाला सोट लावले बघा, हे बघा. आणि साईज ही तशीच आहे बघा सोटाची, एक नंबर साईज आहे.
इथे बघताय मंडळी सुका मावरा बघताय. आई जावला कसा लावलाय? 500 रुपयाला जावला आहे बघा. आणि या वाकट्या 800 रुपये किलोनी वाकट्या आहे तिथे, मस्त आहेत. आणि आंबाडा 400 रुपये किलोनी बघा. आणि बोंबील 600 800 बघा. बोंबील पण मस्त आहे तिथे. आणि बांगडा कसा लावले? 100ला 3 बांगडा लावले बघा, मस्त असा. आणि दांडी 600 रुपये दांडी आहे. आणि इथे बघताय डोमा बघताय तुम्ही, सुका डोमा कसा लावले? किलोला 500 आहे बघा. मस्त असा कलेक्शन आहे इथे, मस्त असा मावरा फ्रेश. आणि इथे सोडे सुद्धा आहेत. सोडा कसा आहे? सोडा आहे ना 1600 रुपयाला आहे बघा
आणि ती 500.
मित्रांनो. 500, 600 आणि 800 जर पावणा किलो, अर्धा किलो असे आहेत आणि कमीमध्ये लावून देतील. आणि कालवा कसे आहे
कालवा 200ला वाटा, दोन्ही वाटे 300 250 पर्यंत.
मित्रांनो? 200ला एक वाटा आहे आणि दोन्ही वाटे 300-250 रुपयापर्यंत देण्यात येतील. आणि पापलेट 1000 रुपये याला, म्हणजे 1000 रुपयाला जोडी येते
1000 रुपये जोडी. 800 पर्यंत द्यायची.
हे बघा, 800 रुपयापर्यंत देण्यात येतील. आणि मावरा आहे ना आज पूर्ण संपलेला आहे इथे. काही मुशी कशी लावले? 500 रुपयाला जोडी लावले मुशीची. आणि हे कालवा मित्रांनो 500ला 3 पिशव्या लावले आणि मस्त असा वाटा आहे बघा. आणि मांदेली बघताय तुम्ही, मांदेली कशी लावले? 100ला वाटा लावले इथे. आणि हलवा बघताय तुम्ही, हलवा कसा लावला? 400 रुपयाला जोडे आहे इथे. आणि ही सुरमई बघा, मस्त मीडियम साईजची सुरमई आहे. कशी लावले? 300 रुपयाला लावले बघा. आणि मस्त असा होलसेल रेट आहे इथे. आणि बोंबील पण आहे तिथे मस्त, 100 रुपयाला वाटा आहे बघा मस्त. आणि कोलबीचा वाटा पण 100 रुपयाला आहे. मस्त असं वाटे इथे लावलेले आहेत. आणि बागडा बघा, 5 बागडे आहेत वाट्याला. बागड्यांचा वाटा 100ला सर्व आहे ना मस्त इथे 100 100ला आहे. आणि इथे काठी बघताय, काठी कशी लावले? 200ला काठी लावले. टायमिंग किती आहे आपले?
दुपारी 2:30.
मित्रांनो, सकाळी 7 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत इथे आहे ना मार्केट भरलेला असतो. आणि संध्याकाळी?
संध्याकाळी 4:30 ते 9, 9:30.
मित्रांनो, संध्याकाळी 4:30 ते 9:30 पर्यंत इथे मार्केट भरले. आणि सोमवारी वगैरे रोज ना? मित्रांनो, रोज मार्केट आहे ना चालू असते इथे, कधी पण तुम्ही येऊ शकता.
का बोलतात मी बोलतात.
मित्रांनो, एकरू कसा लावले?
300.
300ला एकरू आहे आणि टिपके एकरू आहे. आणि हा मित्रांनो सगळा वाटा आहे ना मिक्स मावरा 400 रुपयाला येते.
सगळा मिक्स मावरा 400चा.
आणि पापलेट 300ला पापलेट. आणि कोलबी बघा किती, 200ला नाही, 200ला वाटा आहे बघा. आणि मस्त असा वाटा आहे बघा, भरभरून वाटा येते. आणि कालवा कशी लावल्या? 100ला 2 पिशव्या आहेत बघा. खूप डिफरंट आहे बाकीच्या मार्केटपासून आणि इथल्या मार्केटमध्ये आहे ना खूप फरक आहे. हे बघा सुरमई बघताय तुम्ही, सुरमई 400ला लावले बघा. आणि हे बघा बोंबील 100ला बोंबलांचा वाटा आहे. आणि इथे बघताय तिसऱ्या म्हणजे शिंपल्या बघताय तुम्ही, शिंपल्या 100लाच आहे बघा. मस्त असा वाटा आहे इथे. ही जर तर मंडळी आपला दिवाळे कोळीवाड्याचा मार्केट आहे ना डेली चालू असते. फक्त जर काय संकष्टी असेल, एकादशी असेल किंवा सोमवार असेल त्या टायमाला थोडा कमी भरते आणि नेहमी डेली चालू असते. तरी आज गिऱ्हाईक कमी होता, नाहीतर रोज आहे ना फुल गर्दी असते. तर मंडळी ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.